आभाळ मायेचे नेतृत्व व दातृत्व म्हणजे रावसाहेब पाटील : हसन मुश्रीफ. बोरगाव येथील दिवंगत नेते रावसाहेब पाटील यांच्या घरी दिली भेट. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय व शिक्षण मंत्री, कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज बोरगाव येथे रावसाहेब पाटील यांच्या कुटुंबियास भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. तसेच युवा नेते उत्तम पाटील व अभिनंदन पाटील यांना धीर दिला.
या प्रसंगी नामदार हसन मुश्रीफ यांनी रावसाहेब पाटील यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत म्हणाले की, रावसाहेब पाटील यांच्यासारखे मनमिळाऊ व आभाळ मायेचं नेतृत्व पुन्हा होणे नाही. ते केवळ कर्नाटकपुरते सीमित नव्हते, तर जवळच्या महाराष्ट्र राज्यातील जनतेला विकासाच्या माध्यमातून जवळीक साधण्याचा प्रयत्न त्यांनी केला. महापूर व कोरोनावेळी त्यांनी केलेली मदत ही वाखाणण्यासारखीच आहे, असे भावपूर्ण उद्गार मंत्री हसन मुश्रीफ यांनी काढले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, युवा नेते उत्तम पाटील, अभिनंदन पाटील, पाटील कुटुंबीय, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.